हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आज पहिला चॅप्टर निवडलेला आहे टक्केवारीचं, percentage घेणार आहोत. तर पहा, टाईप नंबर फर्स्टचे आपण प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे. रोहितने एक वस्तू 1800 रुपयांना खरेदी केली आणि 10% तोट्याने ती वस्तू विकली, तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? तर पहा, रोहितने काय केलं, 1800 रुपयांना खरेदी केलेली आहे एक वस्तू. तर पहा, खरेदी किंमत किती आहे आपल्याकडे? आपल्याकडे खरेदी किंमत दिलेली आहे 1800 रुपये. 1800 रुपयाची रोहित वस्तू खरेदी केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला विचारलं आहे की विक्री किंमत किती आहे. पण विक्री किंमत किती आहे हे विचारलं, पण त्यानं विकते वेळेस 10% तोट्याने ती वस्तू विकलेली आहे. म्हणजे आपल्याकडे तोटा किती झालेला आहे, तोटा किती आहे त्याचा 10% तोटा आहे मित्रांनो. आणि आपल्याला विचारलं का, आपल्याला विचारलं आहे विक्री किंमत आपल्याला विचारलेली आहे. तर आता इथे एक शॉर्टकटमध्ये तुम्हाला एक सूत्र सांगणार आहे मी, ती सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विक्री किंमत विचारल्यामुळं आपण काय करूया, विक्री किंमतला एक्स मानू, कारण आपल्याला विक्री किंमतच काढायची आहे. तर पहा मित्रांनो, हे जे विक्री किंमत आणि खरेदी किंमत यांच्या दोघांमधलं फरक काय आहे ते पहिले तुम्ही समजून घ्या. खरेदी किंमत म्हणजे काय असते मित्रांनो आणि विक्री किंमत म्हणजे काय असते. तर पहा, विक्री किंमत म्हणजे अशी किंमत की ती किंमत आपल्याला नवीन किंमत म्हणू शकतो आपण. विक्री किंमतला कसं नवीन किंमत, म्हणजेच विक्री किंमतला नवीन किंमत का म्हणत आहे मी, कारण हे जी किंमत आहे आपल्याला विकल्यानंतरच भेटते. विकण्याच्या अगोदर जी किंमत आहे आपल्यापाशी ह्या प्रश्नामध्ये ती आहे खरेदी किंमत. हे जे विक्री किंमत नवीन किंमत आहे, कारण ही किंमत आपल्याला एखादी वस्तू विकल्यानंतरच भेटणारी किंमत आहे, म्हणजे आपण ह्याला नवीन किंमत म्हणायचं. आणि ही जी खरेदी किंमत काय होऊन जाणार, हे नवीन असल्यामुळं ही खरेदी किंमत असणार होऊन जाणार आपली जुनी किंमत. तर हे जे नवीन किंमत आणि जुनी किंमत हे जे दोन शब्द मी तुम्हाला सांगितलेले आहे, जुनी किंमत आपल्याला खरेदी किंमतीला वापरायचं आहे आणि नवीन किंमत हे आपल्याला विक्री किमतीला वापरायचं आहे. तर ह्या दोन किमतीवरून आपल्याकडे एक सूत्र तयार होतो मित्रांनो. सूत्र कसं तयार होतो ह्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवून घ्यायचं आहे. सूत्र आहे आपला नवीन किंमत. तर पहा मित्रांनो, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. परत एकदा तुम्ही 100 भागिले 100 असं लिहू शकता. आता हे 100 भागिले 100 दोन वेळेस का लिहिलो मी, इथं आपल्याला ह्या प्रश्नामध्ये तोटा झालेला आहे 10%, म्हणजेच आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं एकच वेळेस तोटा झालेला आहे म्हणून आपल्याला फक्त हे एकच वापरायचं आहे 100 भागिले 100. कधी कधी तोटा दोन वेळेस होतो, त्या व्यवहारामध्ये दोन वेळेस तोटा होतो. एक वेळेस 10% तोटा झाला, मग नंतर परत एकदा काहीतरी बिघाड झाल्यामुळे अजून 20% तोटा झाला, तर त्याची विक्री किंमत काढा, असा प्रश्नसुद्धा विचारू शकतो. जर एक वेळेस विचारलं तर तुम्हाला सूत्रामध्ये एकच वेळेस घ्यायचं आहे. हे फक्त आपण सूत्र लिहिलेलं आहे आणि हा सूत्र आपल्याला ह्या प्रश्नामध्ये वापर करायचा आहे. तर आता याच्यामध्ये जर बघितला तर हे जे 100 आहे ना, वरचं 100, ह्या वरच्या 100मध्ये जर तोटा झाला तर काय करायचं आहे आपल्याला? तोटा म्हणजे काय असते मित्रांनो? कमी. तोटा म्हणजे काय असते? कमी. कमी तोटा म्हणजे कमी असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या 100मधून किती तोटा झाला तेवढं काय करायचं आहे, वजा करायचं आहे, आपल्याला वजा करायचं आहे. जर समजा नफा झाला, नफा म्हणजे काय असते? नफा म्हणजे आपल्याला किंमत वाढलेली असते, म्हणजे जास्त भेटतो आपल्याला नफा झाल्यामुळं. म्हणजे जर नफा झाला तर काय करायचे आपल्याला? बेरीज करायची आहे. त्या 100मध्ये काय करायचे आहे? बेरीज. आता ह्या प्रश्नामध्ये बघा इथं काय झालेलं आहे, तोटा झालेला आहे, म्हणून आपल्याला इथं काय करायचं आहे, हे ह्या 100मधून 10 वजा करायचं आहे आणि ह्या सूत्राचा वापर करायचा आहे. सुरुवातीला हा सूत्र ह्या गणितासाठी यूज करूया आपण, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर पहा हा सूत्र आहे आपल्याकडे, आपण त्याच्या अगोदरच डिस्कस केलेला आहे की खरेदी किंमतच आपली काय असते, जुनी किंमत असते आणि विक्री किंमत ही आपली नवीन असते. म्हणजेच विक्रीला नवीन का म्हणतो, कारण आपण खरेदी केल्यानंतर जी किंमत आहे ती किंमत सोडून दुसरी जे विकलेली किंमत आहे ते नवीन विकल्यानंतरच भेटते, म्हणून आपण त्याला विक्री किंमत आणि नवीन किंमत असं धरलेलं आहे. तर नवीन किंमत आपल्याला माहिती आहे का नाही, म्हणजे आपण याला एक्स मारू, कारण आपल्याला नवीन किंमत म्हणजेच खरेदी किंमत विक्री किंमत काढायची आहे. त्याचं जुनी किंमत म्हणजेच खरेदी किंमत आपल्याला माहीत आहे, म्हणजे इथं जुनी किंमतच्या जागी आपण काय लिहूया, हे 1800 लिहूया. त्याच्यानंतर इथं काय झालेलं आहे, तोटा. तोटा म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, तोटा म्हणजे तुम्हाला वजा करायचा आहे. तर ह्या 100मधून आपण 10 वजा करूया. 100मधून 10 गेले तर किती होते, 90 भागिले 100 जसंच्या तसं ठेवायचं. आता ह्याचा आपल्याला इथं वापर नाही, कारण एकच वेळेस तोटा झाला. जर दोन वेळेस झाला असेल तर परत एकदा किती तोटा झाला ते आपण याच्यात मायनस केला असता. तर आता इथं एक्सची किंमत करण्यासाठी काय होते पहा मित्रांनो, हा 0 हा 0 कट होतो, हा 0 हा 0 कट होतो, तर उरते काय मित्रांनो, एक्स बरोबर हे 180 गुणिले 9 उरते मित्रांनो. ह्यांच्या दोघांचा जर तुम्ही गुणाकार केलात तर पहा हे 0 हे 9 गुणिले पहा हे 0ला 0, हे 9 8 72चे 2 हातच्याला 7, हे 9 1 9, 9मध्ये जर 7 मिसळलो आपण तर होते मित्रांनो याच्यामध्ये 7, तर 9मध्ये 7 मिसळलं तर आपला 16 होते मित्रांनो. म्हणजेच एक्सची किंमत किती भेटली आपल्याला, 1620 रुपये. म्हणजेच एक्स म्हणजेच आपलं काय आहे, नवीन किंमत. नवीन किंमत म्हणजेच काय, खरेदी विक्री किंमत. म्हणजेच ही जी वस्तू आहे 1800 रुपयाला खरेदी करून तो 10% तोट्याने विकला तर विक्री किंमत किती असं विचारलं तर विक्री किंमत किती आहे, 1020 रुपये. याच्यामध्ये ऑप्शन नंबर 3 आहे मित्रांनो. ह्या प्रकारे ह्या प्रश्न सोडवायचा आहे. सूत्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत आणि हे 100 भागिले 100, जर एक वेळेस झालं तर एकच वेळेस लिहायचं, जर समजा दोन वेळेस तोटा झाला तर दोन वेळेस, समजा परत इथं नफा झाला असेल तर आपण इथं काय करायचं, प्लस करायचं. इथं जर नफा झाला असेल 10% तर आपण मी इथं काय केलो असतो, 110 घेतलो असतो मित्रांनो. इथं तोटा झाला म्हणून मी 10 कमी केला करून 90 घेतलेला आहे. जर नफा झाला असेल तर आपण याच्यामध्ये वाढवतो मित्रांनो. तर आता हे नफ्याचे आणि तोट्याचे सुद्धा प्रश्न मी इथं काढलेले आहेत, ते सर्व प्रश्न आपण पाहूया. तर पहा याच्यामध्ये आपण दुसरा प्रश्न कोणता आहे, तर पहा मित्रांनो दुसरा प्रश्न त्याच सूत्रावर आधारित आहे. तर दुसरा प्रश्न पहा, जर दुकानदाराने एक सायकल 7500 रुपयाला विकल्यानंतर त्याला 25% नफा होतो, तर त्या सायकलची खरेदी किंमत किती? तर पहा मित्रांनो, खरेदी किंमत विचारलेला आहे आपल्याला आणि दुकानदार काय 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 केलेलं आहे, ती जी सायकल आहे ती सायकल विकून टाकलेलं आहे. म्हणजे विक्री किंमत किती आहे आपल्याकडे? विक्री किंमत आपल्याकडे आहे मित्रांनो, इथे दिलेली आहे, किती आहे? 7500 रुपये विक्री किंमत. आणि दुकानदाराला किती झाला? नफा झाला. नफा किती झाला? 25% झाला. पहा, नफा झाला म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, त्या 100मध्ये प्लस करायचं आहे. आणि विचारलं काय आपल्याला? खरेदी किंमत विचारलेली आहे. तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे मित्रांनो मी, विक्री किंमत म्हणजे अशी किंमत की ते आपल्याला एखादी वस्तू आपल्याकडे आहे आणि ती वस्तू आपण विकून टाकल्यानंतर जे अमाऊंट भेटते आपल्याला ती काय असते? अमाऊंट आपलं नवीन असते. म्हणजेच विक्री किंमत काय असते आपली? नवीन किंमत आहे, हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि खरेदी किंमत काय आहे आपली? ही आहे आपली जुनी किंमत. खरेदी किंमत काय आहे आपली? जुनी किंमत आहे मित्रांनो. कारण हे जे आपण खरेदी केलेली किंमत आहे, खरेदी केल्यानंतर जी वस्तू आपण विकून टाकतो, विकून टाकल्यावर जे आपल्याकडे अमाऊंट येतो तो अमाऊंट आपल्याकडे नवीन असतो मित्रांनो. म्हणून आपल्याला विक्री किमतीला नवीन म्हणायचं आहे, खरेदी किमतीला जुनी म्हणायचं आहे. जर नफा झाला तर आपल्या सूत्रामध्ये प्लस करायचं आहे आणि जर तोटा झाला तर आपल्या सूत्रामध्ये त्या 100मधून मायनस करायचं आहे. तर सूत्र काय आहे आपल्याला माहीत आहे. पहा, मी लिहिणार इथं नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. आता इथं नफा झालेला आहे, एकच वेळेस झाला म्हणून मी फक्त एकच वेळेस 100 भागिले 100. जर दोन वेळेस नफा झाला असेल तर परत एकदा लिहिलो असतो. त्या प्रकारचे सुद्धा आपण इथं प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो. तर पहा, नवीन किंमत आपल्याला माहीत आहे मित्रांनो किती आहे? 7500 रुपये नवीन किंमत आहे आणि जुनी किंमत आपल्याला माहीत नाही म्हणून आपण त्याला एक्स मानू. आणि हे जे जुनी किंमत आपण इथं लिहून टाकू एक्स गुणिले. आता इथं पहा, नफा झालेला आहे किती? 25%. म्हणजे या 100मध्ये आपल्याला काय करायचं आहे? 25 ॲड करायचं आहे. म्हणजेच किती होते? 125 होते मित्रांनो, भागिले 100ला 100. तर इथं जर बघितलं तर हे 100 भागाकारमध्ये आहे, इकडे गेल्यानंतर बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे गुणाकारमध्ये जातो आणि 125 हे गुणाकारमध्ये आहे, याच्यासोबत इकडे आला तर भागाकारमध्ये जातो. म्हणजेच कसं होते पहा मित्रांनो, हे 7500 गुणिले 100 होते आणि भागिले किती होते मित्रांनो? 125 होते आणि बरोबर एक्सला एक्स. तर आता इथं पहा आपण काय करूया, इथं 25ने भाग देऊ. 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचच्या 125. इथं काय उरते पहा मित्रांनो, हे 3 उरते, हा 2 00 आणि गुणिले किती, हे 100ला 100 भागिले उरते 5 बरोबर एक्सला एक्स. आता परत आपण 5ने भाग देऊया, 5 1 5, 5 सक 30, म्हणजे इथं किती उरते मित्रांनो, आपण सरळ लिहू, एक्स इकडे लिहूया, इथं उरते आपलं 60 आणि गुणिले किती उरते 100. मग 60 गुणिले 100 जर केलात तुम्ही तर हे 6 1 6, इथले 2 0 आणि परत इथला 0, म्हणजेच एक्सची किंमत आपल्याला किती भेटली आहे 6000. म्हणजेच आपण एक्स कशाला म्हणलो, खरेदी किंमत, म्हणजेच ती जी सायकल आहे तो कितीला खरेदी केलेला आहे 6000 रुपयाला तो काय केलेला आहे, खरेदी केलेला आहे. आणि विकून टाकला त्यानं, विकते वेळेस त्याला 25% नफा झाल्यामुळं ती जी किंमत आहे त्याला विकल्यानंतर 7,500 रुपयाला विकलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित करायचं आहे. तुम्हाला फक्त खरेदी किंमत कोणाला म्हणायचं आणि विक्री किंमत कोणाला म्हणायचं हे फक्त लक्षात ठेवायचं आहे. ते खूप सोपं आहे, मी तुम्हाला दरवेळेस सांगत आहे. खरेदी किंमत म्हणजे अशी किंमत की आपल्याला एखादी वस्तू हे विक्री किंमत, सॉरी, विक्री किंमत म्हणजे अशी किंमत की एखादी वस्तू आपण जर विकून टाकल्यानंतर जो अमाऊंट येतो तो आपलं नवीन असते. जुनं काय असते, आपण खरेदी केलेली असते. खरेदी केलेली ऑलरेडी आपण पैसे देऊन टाकलेले म्हणजेच ते जुने पैसे. आणि विक्री म्हणजे आपण विकून टाकल्यानंतर जे पैसे आपल्याकडे येतात म्हणजे ते नवीन पैसे येतात, असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नफा असेल तर वाढवायचा आहे ह्या 100मधून, तोटा असेल तर ह्या 100मधून मायनस करायचा आहे. अशा प्रकारे आपण काय करूया, तिसरा प्रश्न पाहूया ह्याच प्रकारचा. तिसरा प्रश्नामध्ये पहा मित्रांनो, इथं दिलेलं आहे 1500 रुपयाच्या एका वस्तूवर 18% GST आकारल्यास त्या वस्तूची विक्री किंमत किती. तर पहा, एका वस्तूवर किती टक्के, किती रुपयाची वस्तू होती ती, ती वस्तूची विक्री किंमत विचारलं. सुरुवातीला तर आपण लिहूया काय विचारलं ते लिहू आपण. सुरुवातीला विचारले आहे आपल्याला विक्री किंमत. तर पहा मित्रांनो, विक्री किंमत विचारली आहे तर विक्री किंमत म्हणजे काय मित्रांनो, विकून टाकल्यानंतर जे अमाऊंट येते ते कोणतं असते, आपलं नवीन असते. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, नवीन किंमत काढायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, नवीन किंमत काढायचं आहे आपल्या सूत्रानुसार. आणि इथं काय विचारलं तर त्याची विक्री किंमत काढायची आहे. तर आपल्याला खरेदी किंमत दिलेली आहे. खरेदी किंमत किती दिलेली आहे मित्रांनो, खरेदी किंमत दिली आहे 1500 रुपये. आणि याच्यावर काय करायचं आहे, GST आकारायचं आहे आपल्याला. GST याच्यावर काय करायचं आहे, आकारायचं आहे. आता मित्रांनो पहा, एखादी वस्तू आपण विकू लागल्या त्याच्यावर आपण जर GST आकारू लागल्या म्हणजे तर आपल्याला पैसे जास्त मिळतील, म्हणजेच आपला काय होणार आहे, नफा होणार आहे. समजा एखादी वस्तू माझ्याकडे 100 रुपयाची आहे, त्याच्यावर मी 10% काहीतरी GST देत असेल तर मला 100 रुपये तर येतातच आणि त्या GSTचे काहीतरी पैसे पण येतात, म्हणजे 100च्या वर भेटणार आहेत, म्हणजे आपल्याला प्लस म्हणजे नफा होणार आहे. म्हणून आपल्याला GST जर दिला असेल तर आपल्याला त्या 100मध्ये हे वाढवायचं आहे. तर आपण सूत्र लिहूया सुरुवातीला. सूत्र आपलं आहे नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. तर पहा, इथं 100 भागिले 100 एकच वेळ लिहू, कारण आपल्याला हे जे वाढवलेलं आहे ते एकच वेळेस आहे, GST फक्त एकच वेळेस आकारलेले आहे. तर आपल्याकडे नवीन किंमत आपल्याला काढायची आहे, तर आपण याला x मानू. जुनी किंमत किती आहे, ते आहे 1500 रुपये गुणिले इथं GST किती आकारायचे 18, म्हणून याच्यामध्ये काय करायचं आहे 18 आपल्याला प्लस करायचं आहे, म्हणजे इथं किती लिहायचं आहे 118 भागिले किती काय करायचं 100. तर पहा इथं काय होते मित्रांनो, हे 2 0 हे 2 0 करतात, म्हणजे इथं उरते फक्त तुमचं x बरोबर 15 गुणिले 118 उरते. आपण काय करूया, 118ला 15नं गुणाकार करूया, तर काय होते पंचे आठे चाळीसचे शून्य, हातच्याला 4, 5 1 5, 5 आणि 4 9, हे 5 1 5. तर पहा इथं हे 8ला 8, हा 1ला 1, हा सुद्धा 1ला 1. तर यांची बेरीज जर केलो आपण, हे 17चे 7, हातच्याला 1, हे 7 आणि हे 1, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला भेटू लागली 1770 रुपये भेटू लागले मित्रांनो, 1770. म्हणजेच आपली ही जे विक्री किंमत आहे, फक्त वस्तू कितीला होती सुरुवातीला 1500, म्हणजे 1500 रुपयाची वस्तू आहे, त्याच्यावर जर तुम्ही 18% GST लावला तर तुम्हाला ती वस्तू तुम्हाला कितीला भेटणार आहे, विकत घ्यायचं असेल तर ती वस्तू भेटणार आहे 1770 रुपयाला 18% GST लागल्यावर. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित सॉल्व करायचे आहे. एकदम सोपा सूत्र आहे आपल्याकडे, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. तर आता याच्यानंतरचा चौथा प्रश्न पाहूया. तर चौथा प्रश्न काय दिला पहा मित्रांनो. चौथा प्रश्नसुद्धा खूप सोपा आहे आणि ह्याच प्रकारचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, 6500 रुपयाच्या एका वस्तूवर एक दुकानदाराने 30% सूट दिल्यास त्या वस्तूची विक्री किंमत किती? तर पहा, विक्री किंमत विचारलेलं आहे. विक्री किंमत म्हणजे अशी किंमत की आपण एखादी वस्तू विकून टाकल्यानंतर येणारं अमाऊंट, विकून टाकल्यानंतर येणारं म्हणजे आपल्याला नवीन अमाऊंट काढायचं आहे, नवीन किंमत काढायची आहे. विक्री किंमत म्हणजेच काय, नवीन किंमत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जुनी किंमत म्हणजे काय, आपण खरेदी केलेली किंमत जुनी, म्हणजे आपण ऑलरेडी त्याचे पैसे खर्च केलेले आहे. नवीन किंमत कधी भेटते आपल्याला, एखादी वस्तू विकल्यानंतर जे पैसे भेटतात ते नवीन असतात. जुने म्हणजे आपण विकत घेतलेले आहे पहिलंच, ते जुनं असते. तर हे आपल्याला नवीन किंमत काढायची आहे म्हणून एक्स लिहिलो आपण. इथं काय दिलं पहा मित्रांनो, सूट दिलेलं आहे. काय दिलं आहे, सूट दिलेलं आहे 30. आता सूट म्हणजेच काय मित्रांनो, कमी. सूट म्हणजे आपल्याला कमीमध्ये भेटणार आहे, म्हणजेच आपल्याला हे जे 30 आहे ना मायनस करायचं आहे आपल्या 100मधून. सूट हा शब्द आला की तुम्हाला मायनस करायचं आहे. GST म्हणजे काय असते, GST म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा पैसे द्यायचे असतात आणि सूट म्हणजे असा आहे शब्द की त्याच्यावर आपल्याला एक्स्ट्रा पैसे द्यायचे नसतात, आपले पैसे कमी होत असतात, म्हणून आपल्याला मायनस करायचं आहे. आता ही जर विक्री किंमत असेल तर खरेदी किंमतच आपल्याला इथं दिलेली आहे. खरेदी किंमत आपल्याला काय करायची आहे त्याची दिलेली आहे. किती दिली आहे त्या वस्तू दुकानदाराची, 6500 रुपये. म्हणजे ही किंमत काय असणार आहे आपली, हे जुनी किंमत असणार आहे आपली, हे जुनी किंमत असणार आहे. तर आता सूत्र आपण वापरूया, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100. तर पहा, नवीन किंमत आपल्याकडे काय आहे, विक्री म्हणलं की नवीन शब्द तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे. तर किती आहे आपल्याला एक्स फाइंड करायचे आहे. जुनी किंमत म्हणजेच काय मित्रांनो, खरेदी किंमत किती दिलेला आहे 6500 रुपये गुणिले इथं सूट दिलेला आहे, किती दिलेलं आहे 30%, म्हणजे 30 आपल्याला मायनस करायचे आहे. 100मधून 30 गेले 70 उरतात, भागिले 100ला 100. तर हा झिरो हा झिरो कटतं, हा झिरो हा झिरो कटतं, म्हणजे एक्स बरोबर किती उरते, 650 गुणिले किती उरते मित्रांनो, हे 7 उरते. आता जर आपण 650ला 7नं जर गुणलो तर हे 0ला 0, 7 5 35चे 5, हातच्याला 3, 7 5 35, 7 कम 42, 42 आणि हे किती होते 43 म्हणजे 45. म्हणजेच आपल्याला एक्सची किंमत भेटू लागली 4550 रुपये. म्हणजे एक्सची किंमत किती भेटली 4550. म्हणजेच विक्री किंमत किती आहे त्याची 4550, ऑप्शन नंबर 2मध्ये आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या प्रकारचे प्रश्न सॉल्व करायचे आहेत मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 प्रश्न बघितलेले आहे. याच्यानंतर जर तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला जर ह्या प्रकारचा प्रश्न करायचा असेल तर तुम्हाला मी एक होमवर्क देणार आहे, तो प्रश्न तुम्ही ह्याच सूत्रानं सॉल्व करून पहा मित्रांनो. तर पहा, हा प्रश्न करायचा आहे तुम्हाला. रमेश त्याच्या उत्पन्नातील 4% रक्कम दान करतो, किंवा हा प्रश्न मी तुम्हाला पुढच्या क्वेश्चनमध्ये सॉल्व करून देणार. जर हा आला तर सॉल्व करा त्याच सूत्रानं. त्याच्यानंतर जो सोपा प्रश्न आहे हा प्रश्न तुम्ही सॉल्व करून पहा, जर जमला तर जमेल. हा प्रश्न तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व करणारच आहे. तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून करू शकता. हा प्रश्न इझी आहे, एकच वेळेस इथं तोटा झालेला आहे आणि हा तोटाचा प्रश्न आपण एक सॉल्व केलेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.